amaravati जिल्ह्याच्या मोर्शी तालुक्यातील बिष्णोरा येथील स्मशानभूमीजवळच्या रस्त्यावर आढळलेल्या अजगराला सर्पमित्रांनी जीवनदान दिलं. amaravati जिल्ह्यातील मोर्शी तालुक्यातील पोरगव्हाण येथील श्रीकांत सोलव हे आपल्या टाटा एस वाहनानं विष्णुराकडून खेड फाटा मार्गानं उदखेड इथं जात होते. दरम्यान विष्णोरा येथील स्मशानभूमीजवळ त्यांच्या वाहनाला चक्क 8 फुटांचा मोठा अजगर आडवा आला. त्यांनी परिस्थितीचं भान राखत वाहन थांबवून ठेवलं आणि येणाऱ्या जाणाऱ्यांना देखील रोखून धरलं. दरम्यान काही कामानिमित्त घाटलाडकी येथील काही सर्पमित्र त्याच मार्गाने जात होते. गर्दी पाहताच त्यांनी विचारणा केली असता अजगर असल्याचं समजलं, तर सर्पमित्रांनी मोठ्या शिताफीनं अजगराला पकडत सुखरूपपणे नैसर्गिक अधिवासात सोडून दिलं.
हो, याची काढ.
मार्गी आहे का तिथे कुठं?
नाही लागलं तर नाही.